लक्ष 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 लक्ष.
आखाडा लोकसभेचा एक लक्ष लोकसभेकडे Laksh News चॅनलच्या माध्यमातून मी सहसंपादक सचिन काशीद सर्वांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी शांतिगिरी महाराजांचे काही कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. तर थोडक्यात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की जाणून घेऊ की खासदार कसा असावा आणि तुमची भूमिका काय असणार आहे, प्रखरपणे भूमिका काय असणार आहे आणि धार्मिक क्षेत्रातील व्यक्ती राजकारणामध्ये का होतं, तर आपण थोडक्यात त्यांच्यासोबत संवाद साधणार आहे. या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असणार आहे, आध्यात्मिक म्हणजे धार्मिक क्षेत्रातील व्यक्ती राजकारणात का, या गलिच्छ राजकारणामध्ये का असावा?
या निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज या राजकारणात का उतरले, तर या राजकारणात अध्यात्म रुजवण्यासाठी शांतिगिरी महाराज राजकारणात उतरले आहे. आज लोक म्हणतात राजकारण चांगल्याचं काम नाही. शांतिगिरी बाबांना हेच करायचं शिकवायचं आहे का राजकारण चांगल्याचंच काम आहे. राजकारणात जर चांगले लोक गेले तर आपल्या देशाचं भवितव्य निश्चितच सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकारणात आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक, आजच्या बालकावर सुसंस्कारित समाज घडवण्यासाठी शांतिगिरी बाबा या राजकारणामध्ये उतरलेला आहे.
नक्कीच, पण राजकारणच का? का तुम्हाला जर का समाजकार्य जर का करायचं असेल तर तुम्ही विविध क्षेत्रातून करू शकता किंवा धार्मिक क्षेत्रातून सुद्धा जनतेचं आणि देशाचं प्रबोधन करू शकतात. धार्मिक क्षेत्रच का?
धार्मिक क्षेत्रच का, तर राजकारण हे समाजसेवेचं उत्तम साधन आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा. तर राजकारणाच्या माध्यमातून आजकालच्या राजकारणामध्ये जनसेवा होत नाही, केवळ स्वार्थ आणि निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामी त्यांचे उत्तराधिकारी निष्काम कर्मयोगी शांतिगिरी महाराज आहे. निष्काम म्हणजे कोणत्याही फलाची अपेक्षा नाही. आजकाल राजकर्ते राजकारण आलं म्हणजे तरुणांना दारूच्या बाटल्या पाजून आणि मटणाच्या पार्ट्या, हॉटेलमध्ये पार्ट्या देऊन त्यांचं जीवन बरोबर उद्ध्वस्त केलं जातं. शांतिगिरी महाराज व्यसनमुक्तीचं कार्य करतात. राजकारण आलं म्हणजे हे जे व्यसनाधीन जे तरुण होतात ते तरुण होऊ नये म्हणून त्यांना चांगली दिशा मिळावी म्हणून शांतिगिरी महाराजांनी या राजकारणात उडी घेतलेली आहे.
बरोबर, नक्कीच. पण माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असणार आहे की शांतिगिरी महाराजच का?
शांतिगिरी महाराजांचे तत्व, शांतिगिरी महाराजांचे तत्व म्हणजे शांतिगिरी महाराज 1990 पासून जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी झाल्यापासून पैशाला स्पर्श करीत नाही, परंतु आतापर्यंत त्यांनी 115 आश्रम जनता जनार्दनांच्या योगदानातून, श्रमदानातून आणि दानातून उभे केलेले आहेत आणि पैशाला स्पर्श करीत नाहीत, परंतु एक एक रुपयाचा हिशोब आश्रमाचा, प्रत्येक आश्रमाचा हिशोब बघतात. असे जर निस्वार्थी निस्वार्थी चारित्र्य संपन्न आणि एका महान संतांच्या ताब्यात जर आपल्या या आपल्या खासदारकीचं पद दिलं, निश्चित आपल्या नाशिकचा विकास केल्याशिवाय राहणार नाही महाराज.
नक्कीच. माझा दुसरा प्रश्न पण तुम्हालाच असणार आहे की तुम्ही बोलतात की शांतिगिरी महाराज खासदार होणारच आहे. जर खासदार झालेच तर नाशिककरांचा काय विकास करणार?
खासदार जर झाले तर नाशिककरांचा विकास म्हणजे मुख्य म्हणजे शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि या शेतीवानाला शेतकऱ्यांना जे राब राब कष्ट करून त्यांना शेतीमालाला भाव मिळत नाही, त्यासाठी महाराज शेतकऱ्यांसाठी खूप असे काही बाबा महात्मा बाबाजींकडे खूप काही असे विचार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा त्यासाठी ते संसदेमध्ये शेतकऱ्यांची बाजू मांडतील. त्यानंतर रोजगारांना बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी IT park सारखे, बुलेट ट्रेन सारखे असे आणि धार्मिक स्थळांचा विकास करण्यासाठी, तसेच हनुमंतरायाचे जन्मस्थान अंजनेरी या ठिकाणी जसं अयोध्येला प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं, त्याचप्रमाणे त्यांचेच भक्त हनुमंतराय यांच्या मंदिराचं सुद्धा त्या ठिकाणी मंदिराची निर्मिती व्हावी यासाठी महाराज प्रयत्न करणार आहे.
Thank you, धन्यवाद. आताच सरांनी खूप असा अनमोल वेळ दिल्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो.
उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय.
धन्यवाद, thank you. तुम्ही अनमोल असा वेळ दिल्याबद्दल आणि तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल आम्ही तुमचं खूप खूप आभारी आहे. Thank you.